सर्वाधिक लीड तुम्हाला बारामती विधानसभा होता अठ्ठेचाळीस हजार होता मग कुठेतरी या सगळ्या निवडणुकी प्रचारादरम्यान अजितदादांनी जो विकासाचा मुद्दा पुढे केला होता तो बारामतीकरांनी नाकारलाय का असं मला असं वाटतं कोणीच काही नाकारत नाही आणि मला असं वाटतं की था। था। जेव्हा आपण एखादं इलेक्शन लढतो ते कुठल्या व्यक्तीच्या विरोधात मी तरी लढत नाही माझ्यासाठी ती वैचारिक लढाई होती जे मी सातत्याने माझ्या कॅम्पेनमध्ये म्हणलं आजही माझं तेच मत आहे माझी लढाई ही कुठल्याही व्यक्तीविरोधी नव्हती माझी लढाई ही वैचारिक लढाई आहे माझी लढाई बेरोजगारीच्या विरोधात आहे माझी लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे माझी लढाई महागाईच्या विरोधात आहे आणि ज्या पद्धतीने सरकारनी या शेतकऱ्यांचं कंबळम मोडायचं पाप या सरकारने केलेलं आहे त्या विरोधात माझी लढाई काळात बरेच सहकारी सोडून गेले मला असं वाटतं प्रत्येकी लोकशाही आहे प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि एखाद्यानी निर्णय घेतला असेल तर आपण त्याला शुभेच्छा द्याव्या आणि एक मी अतिशय प्रांजळपणे तुम्हाला सांगू इच्छिते की देश मे टॅलेंट की कमी ट्वीट की होत्रीच्या आमदारात काही नेते सेटलमेंट करत नसत त्याचा शोध घेतला पाहिजे असे त्यांनी ट्विट सुद्धा आहे आता म्हणजे परवा रात्री रिझल्ट लागला काल आम्ही इंडियाच्या मीटिंगमध्ये होतो आज मी पहिल्यांदाच मतदारसंघात येते रिझल्ट लागल्यानंतर आणि त्याच्यानंतर आता बुथ वाईज काय मतदान झालंय त्याच्यासाठी तातडीनेच उद्या परवा पक्ष बसणार आहे त्यानंतर नऊ तारखेची मिटिंग आहे दहा तारखेची मिटिंग आणि माझा आज दुपारून आणि उद्या दिवसभर दुष्काळाचा दौरा आहे मला असं वाटतं की एक गोष्ट आम्ही मान्य केली पाहिजे की जो मॅजिक नंबर आहे तो आमच्याकडे नाही त्याच्यामुळे वेट अँड वॉच ची भूमिका कारण आम्हाला कुठलाही घाईघाईनी कुठलाही निर्णय घ्यायचा नाही लोकांनी अर्थातच यावेळीच आम्हाला झुक्त माप दिलंय हो दिलाय आणि त्याच्यामुळे त्यांनी जी आम्हाला संधी दिली आहे त्याबद्दल मी तमाम भारतातल्या सगळ्या लोकांनी जो विश्वास इंडियाबद्दल दाखवला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते काल मला अनेक नेत्यांना भेटायची संधी मिळाली मी अखिलेश यादवान जी जेव्हा सविस्तर बोलले त्यांनी पूर्ण उत्तर प्रदेशचा जेव्हा आढावा दिला होता कारण आम्ही जेव्हा तीन चार महिन्यापूर्वी भेटलो होतो तेव्हा त्यांनी एक साधारण रोडमॅप आम्हाला दिला होता आणि सर्वे एक म्हणत होते जी एक म्हणत होते तेव्हा आम्ही त्यांना ते म्हणत होतो की असं आपण इंडिया लायन्स म्हणून ओव्हर कॉन्फिडेंट आहोत का तर ते म्हणले नाही सुप्रिया म्हणजे मी काल त्यांना म्हटलं बाबा मान मानगय उस्ताद तुमको कारण का त्यांनी सांगितलं होतं तसंच दिदींचं झालं दिदींच्या केसमध्ये पण भारतीय जनता पक्ष सातत्याने पंचवीसहून जास्त आम्ही येणार तसं घडलं नाही आणि तसंच तामिळनाडू काल स्टॅलियन जी पण होते त्यांचंही आम्ही अभिनंदन केलं त्याच्यामुळे प्रत्येक राज्यात म्हणजे महाराष्ट्र असेल वेस्ट बेंगॉल असेल उत्तर प्रदेश अनेक कर्नाटका तेलंगणा मुख्यमंत्र्यांशी काल आमचं बोलणं झालं राजस्थाननं काल सचिन पायलटजींशी बोलणं झालं त्यामुळे आम्ही सगळ्या देशाचा काल आढावा घेतला आणि वेट अँड वॉचच्या भूमिकेत आम्ही आहोत कारण कालच आमची मीटिंग चालू असतानाच आमच्या आम्हाला माहिती आली की हे सगळं है। है, ते प्राईम मिनिस्टर प्रेसिडेंट ऑफ इंडियाला भेटायला जात आहेत वगैरे ठीक आहे बघूया ना वन सगळ्यांचे प्रश्न घे नाही मला असं वाटतं इच्छा सगळ्यांचीच आहे पण होल पॉईंट इज नंबर चा सगळा एक आढावा काल आमची फक्त एक प्राथमिक मीटिंग होती काल आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि जर प्रेसिडेंट ऑफ इंडियाने जो सगळ्यात मोठा पक्ष आहे शेवटी या संविधानाप्रमाणे दिसतो त्याच्यामुळे जे सगळ्यात मोठा नंबरचा पक्ष आहे त्यांना पहिली संधी दिली जाईल पण आम्ही पण पूर्ण तयारीत आहोत काय मी का। तुम्हाला सांगू मी काय माझा सोशल मीडिया बघायलाच वेळ नाही मिळाला परवा रात्री उशीर झाला आणि काल दिवसभर इंडियाची मीटिंग आणि पार्लमेंट मध्ये जाऊन पेपर वर्क खूप असतं निवडून आलं तर मी काल दिवसभर त्याच्यातच आणि रात्री दीड वाजता आले आणि आज सकाळपासून याच कामात माझा फोन पण माझ्याकडे नाहीये हो सुसंस्कृत मराठी मुलगी आहे आपल्यापेक्षा वयाने कर्तृत्वाने त्यांनी जे मोठे असतात त्यांना आपण सल्ला द्यायचा नसतो सल्ला घ्यायचा असतो घेतले सगळे अजित दोन मंत्रीपद देणार सरकारमध्ये मला याची माहिती नाही बाबा दुसरे की धर्म किंवा असं सांगितलं होतं काय वाटत कसं बोलता सवय मी दहा वर्ष त्यांचं सरकार पाहिलंय असं बोलते रोजच बोलायचे पार्लमेंटमध्ये आणि मग म्हणतात गले की अड्डी आहे जबाबदार इलेक्शन का जुमला हे तुम्ही म्हणजे मी तर इतकं जवळून पाहिलेलं इतके वर्षीच म्हणाले सरकारच्या जबाबदारीतून गोकळं करा आणि पक्ष संघटनेची जबाबदारी माझ्याकडे तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आपण कसं सांगणार म्हणजे भाजपला धडा आहे का मोठा कारण त्यांनी जी फोडाफोडी केली अगोदर दोन्ही मोठी पक्ष फोडले पवार आणि ठाकरे ज्यांचं महाराष्ट्र ज्यांच्याशिवाय महाराष्ट्रात राजकारण पूर्ण होत नाही त्यांच्यासाठी सगळं लेसन आहे असं नाही मला वाटत मला असं वाटतं की महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या लोक ह्याला थकून गेलेले आहेत आणि इतका अन्याय या राज्यात होतोय आणि आईसचा गैरवापर सारखी म्हणजे भीती तरी दाखवायची घरं फोडा पक्ष फोडा आणि महागाईचा कोणीतरी विचार करा घरी जाऊन विचारा तुम्ही इतके दुधाचा भाव आता दोन रुपयांनी वाढला सिलेंडरचा वाढला भाजी वाढली काय स्वस्त या देशात सांगा ना मला डाळीचा भाव काय बघ मी जे बोलते ना ते दरवेळी सहा महिन्यांनी खरं येतं की नाही मी कांद्याच्या बद्दल बोलले होते की नाही झाला की नाही कांद्याचा प्रॉब्लेम दुधाबद्दल मी किती दिवस बोलते तुमच्याशीच बोलते त्याच्यानंतर दुष्काळाबद्दल मी बोलले होते की नाही तुम्ही फक्त माझ्या ट्विटर हँडलचा ट्रॅक रेकॉर्ड मी तर पहिल्या दिवसापासून म्हणते कारण का माझ्या त्यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा आहेत किती आमदारांचे तुम्हाला फोन आले शुभेच्छांना आपल्या संस्कृतीत कधीच नाही म्हणायचं त्यामुळे एखादा प्रेमाने आपल्याला शुभेच्छा देत असेल तर आपण अतिशय विनम्रपणे त्याच्या मी तुम्हाला नेहमीच सांगते माझं पोट खूप मोठं आहे जर जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची ही सीट आली असते आणि दिंडोरीलाही मतं घेतली त्याच्यामुळे हा रडीचा डाव आहे काय पाटील देऊन की आम्हाला शरद पवारांचा पाहिजे परंतु असं झालं काय रामकृष्ण हरी राज्यामध्ये मराठा समाजाचा जो आहे सव्वीस उमेदवार हे थोडक्यामध्ये विजय झालेले आहेत त्याला मराठा समाजाचा पाठिंबा आहे असं एकदा आपण उदाहरण पाहिलेलं आहे तर यावर काय केलं गोष्ट मला असं वाटतं महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ही तुम्ही कधीही जाऊन जर लोकांच्या बसला महागाई हा प्रचंड मोठा विषय बेरोजगारी प्रचंड मोठा आणि भ्रष्टाचाराला लोक कंटाळले तुम्ही जर कधी तुम्ही पण जाऊन लोकांना भेटता तुम्ही सर्वे करून बघता महाराष्ट्रात फक्त बेरोजगारी महागाई भ्रष्टाचार आणि दुष्काळाकडे केलेलं या सरकारचं प्रशासनच नाही आहे या राज्य हे मी किती महिने तुम्हाला म्हटले पवारांचं पुरत स्वागत केलं जाईल हायपोथेटिकल क्वेशिडन्स कशाला समजा उद्या इकडे आले तर त्यांना परत तुम्हाला सांगू आता दुष्काळाशिवाय माझ्यासमोर दुसरा काहीही नाही महाराष्ट्रातला दुष्काळ बारामती लोकसभा मतदारसंघातला दुष्काळ हे सगळ्यात मोठं आमच्या म्हणून आम्ही आजपासूनच त्या कामाला मराठी झाले का चालेल मराठी खासदाराचं महिला खासदार प्रमाण कमी मला असं वाटतं जे बिल महिला आरक्षणाचं बिल जे या सरकारने आणलं होतं ना स्पेशल सेशन करून तो चेक होता आमचं नाव होतं सही होती पण त्याच्यावर तारीखच नव्हती त्याच्याचमुळे आम्ही महिला आरक्षणाचं बिल सातत्याने मागतोय तर मग तो जो झुमला केला होता ना मागच्या सेशनमध्ये मा आता ते वास्तव करावं वा। आणि आमचं सरकार आलं तर आम्ही लगेचच करू कसं आहे आमची सीट खूप उशिरा अनाऊन्स झाली दंगेकरजी हे अतिशय उत्तम लोकप्रतिनिधी आहेत की अशा गोष्टी होत असतात इलेक्शनमध्ये आणि जे आधी तयारी करत होते त्यांना खूप जास्त वेळ मिळाला आमचा त्या मानाने कॅन्डिडेट खूप पण पण त्यांनी खूप चांगली फाईट दिली आणि एक चांगले लोकप्रतिनिधी म्हणून ते जरूर दिल्लीला आले असते पण दंगेकरांजींबद्दल एक मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छिते की इलेक्शन झाल्यावरही जी घटना जी चुकीची घटना पुण्यामध्ये झाली त्या बाबतीत ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसांच्या बरोबर दंगेकरजी उभे राहिले ही एक खूप कौतुकाची गोष्ट आहे म्हणजे हिट अँड रनच्या केसमध्ये जर दंगेकरजी उतरले नसते तर कदाचित त्या दोन युवक आणि युवतींवर अन्याय आला विश्वास नाही माझ्या वाचनात काय आलेलं त्यांनाच प्रश्न विचारा मला माहिती नाही आता पक्षाची मीटिंग किंग मला एक खरंच माहिती नाही तुम्ही काय ठीक आहे नाे या राजनीती मे असा होता आपण मला असं वाटतं जेव्हा कल आपल्या बाजूने येतो ना आपण थोडी विनम्रता दाखवावी लोकांनी जी जबाबदारी दिली आहे मला असं वाटतं ही वेळ आलेली आहे की खूप तुतुम आहे या राज्यात चाललेला आहे मी एक प्रस्ताव ठेवते की महाविकास आघाडी आणि इंडिया इंडियालांची जबाबदारी मी सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलून घेते की महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे अनेक वर्ष सगळ्यांनी पाळलं होतं आपण सगळे मिळून पाहू <laughs> माझ्या वहिनी या माझ्या मोठ्या वहिनी आहेत वयानी आणि पदानी आणि नात्यांनी त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत त्याच्यामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल नेहमीच आदर आणि प्रेमच राहील आणि वैनी पार्थ आणि जय आणि जय आणि पार्थी मला माझ्या मुलांसाठी रोहित आहे ना आता आधी तर दुष्काळ ना बाबा आदि दुष्का दुष्का चिंता करू अब बारामती बहुत मोटा दुष्का हिंदी तालेगा मराठी डालेगा कल इंडिया अलायंस की मीटिंग बहुत अच्छी हुई हर नेता जो बहुत पूरी ताकत से लड़े बहुत उनकी पार्टियां तोड़ी गई घर तोड़े गए इसके बाद भी जिस तरह हर राज्य में जो मतदार है जिस तरह हमारे साथ खड़ा रहा और कार्यकर्ता जिस तरह लड़े हैं, हम सबके लिए बहुत ये अभिमान की और आनंद की है हमारे ये सब वातावरण मीटिंग बहुत अच्छे वातावरण में हुई और हम सब में निर्णय लिया है और कल जो हमारा डिसीजन था वो खड़गे जी ने कल की प्रेस में बोल दिया है हम देखेंगे कैसे कैसे आगे ये देश संविधान में चलता है तो संविधान से प्रेसिडेंट ऑफ इंडिया जिसको पहले बुलाएंगे उसके बाद देखेंगे क्या इसके अलावा आपको लगता है कि की कामयाब हो पाएगा इंडिया लायंसाइटर अभी जैसे आप गाली का रिजाल्ट आया है देखेंगे ॉड के इशूज साई आपल्या ड्रॉड के इशूज के इशूज आपने कहा कि के इशू से कल से काम शुरू कर रहे हैं आप आज, आज से काम शुरू मेरे निर्वाचन क्षेत्र और महाराष्ट्र में बहुत सारे ऐसे जिले हैं जहां सूखा है और आज से ही हम सूखे के काम पे लग रहे हैं और मैंने सारे कार्यकर्ताओं को बड़ी विनम्रता से विनती की है कि जरूर आपकी खुशियां मुझे जायज है कि आप बहुत खुश हैं लेकिन ये जेसीबी और ये सब न करे और इसके अलावा वो जो खर्चा आप करना चाहते हैं उसके अलावा टैंकर ले लीजिए और पानी का टैंकर हर गांव में और बस्ती में पहुंचे आप आप दौरा शुरू कर रहे हैं तो? मैं आज ही निर्वाचन क्षेत्र जा रही हूँ पटना किसी को सलाह नहीं देती लाइफ में मैम आप हमेशा क्रिटिकल रही है देवेंद्र फडणवीस को लेकर उन्होंने आप क्रिटिकल वर्त किया भैया जब कुछ गलत होता है जैसे पूना में इतना बड़ा एक्सीडेंट हुआ और दो लस बच्चों की मृत्यु हुई हुई और जिस तरह से वो केस दबाया जा रहा था ससून में क्या हो रहा था ये सारी चीजें तो मैं कभी भी व्यक्तिगत रूप में टिप्पणी न किया है मैंने राजनीति में करूंगी लेकिन होम मिनिस्ट्री ने जिस तरह से मिस हैंडल किया पूना की केस भले ड्रग्स की केस हो या एक्सीडेंट की केस हो जिस तरह से ये सारी चीजें हुई है वो तो बहुत शर्मनाक है और हमें मुझे तो होम मिनिस्ट्री से ज्यादा अपेक्षा के के दौर के था सदस्य थे पारिवारिक रिश्ते एक तरफ और हमारी राजनीति एक तरफ

मागच्या वेळी सिकशे पासष्ट हजार आम्ही मायनस होतो यावेळी पक्षामध्ये एवढी अडचण असली तरी एकोणीसवर आलो हो। म्हणजे आम्ही चाळीस हजार कवर केले पक्षामध्ये हे सगळं झालं तरी म्हणजे आमचे सगळे नगरसेवक आमचे पाच सात नगरसेवक राहिले बाकी सगळे नगरसेवक गेले तरी आमचा लीड आम्ही दाखवून शकलो शकणार तो साठ वरून वीसवर आलो आता भाजून डिटेल्स पण आलेला आहे भूथवाईत आल्यावर पण हे सगळं श्रेय माझ्या लीडचं सगळं श्रेय हे पदाधिकारी कार्यकर्ते आणि मतदारांचा निर्णय विथ फुल ह्युमिलिटी आय With folded hands, thank every party worker, alliance, friends, all our allies and my voters for showing this faith in me actually if you ask me i feel totally humbled by this result uh, you said people rejected ed ice as you said no no people have rejected unemployment price rise as well as corruption and the misuse of power of the ice which is income tax cbi and ed has completely i mean i think people of india are tired people want qualitative quantified Development. They just don't want commitments because unemployment, price rise and corruption is at an all time high right now in India. Do you really think people who left you will come back to the party after this visit? I, uh, why worry, why not focus and start working and build because <coughs> there is no dearth of talent in this country. What would be your priorities now? What would be your priorities now? Drought. <coughs> there is so much drought in this state as well as my constituency so I am committed

लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार भंधू भगिनींचा मनापासून आभार मानतो देशामध्ये एक अभूतपूर्व परिस्थिती असताना सुद्धा महाराष्ट्राने जो कौल या देशाला दिलेला आहे तो निश्चित मागची सत्याहत्तर वर्षाच्या महाराष्ट्राने चांगली राजकीय संस्कृती जपली महाराष्ट्राची अस्मिता जपली दिल्लीपुढे कधी महाराष्ट्र झुकत नाही या संदर्भाचा संदेश दिला त्याला अनुसरून मान्य सुप्रियादाई सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हेंनी या जिल्ह्यातून मोठ्या फरकारी विजय मिळवलेला आहे तर पुण्यासहित राज्यातल्या सगळ्या तमाम जनतेचे मनापासून आभार मानतो मान्य सभापती सुप्रियाताई सुळे डॉक्टर अमोल कोल्हेजी यांचं पुणेकरांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो या ठिकाणी ताईंचं अभिनंदन करत असताना या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार या पक्षाने आदरणीय नेतृत्व नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली या देशातल्या अदृश्य शक्तीचा